नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. जय भारती बहुउद्देशीय सेवाभावी प्रतिष्ठान संचलित छत्रपती संभाजीराजे global school and junior college अंबाजोगाईच्या प्रांगणात अकराव्या वर्धापन दिनानिमित्त विशेष कार्यक्रम संपन्न झाला आहे. या शाळेची अगदी छोट्याशा रोपट्यापासून झालेली सुरुवात ते आज आज वटवृक्षात झालेल्या रूपांतराचा यशस्वी प्रवास म्हणून हा vardhapan din साजरा करण्यात आला आहे. या vardhapan दिनाच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर यशवंत देशमुख, प्रमुख पाहुणे म्हणून प्रकाश गोपड, तसेच डॉक्टर लोढा, तसेच शाळेचे संस्थाचालक ॲडव्होकेट माधव जाधव, ॲडव्होकेट अनिल लोमटे, प्राध्यापक सुनील साळुंके, परमेश्वर भिसे, जे डी थोरात, तसेच प्राचार्य ओवेन वेल्था, उपप्राचार्य हेमंत कुलकर्णी यांची उपस्थिती होती. यावेळी डॉक्टर यशवंत देशमुख यांनी ईटिंग हॅबिट्स या विषयावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले.
मी सर्व विद्यार्थ्यांना हे सांगू इच्छित आहे की जेवढं तुम्ही घरी बनवलेलं खाताल तेवढं चांगलं आहे. आजकाल बाहेर जेवणाचे खूप पर्याय आहेत, ज्याला आपण जंक फूड असं म्हणतो. ते जंक फूड आपण टाळलं पाहिजे, आपण खाल्लं नाही पाहिजे जास्त, ज्याने करून स्थूलपणा, मोटापा किंवा लठ्ठपणा असे सगळे आजार उद्भवतात. त्या लठ्ठपणामुळं अजून बाकी वरचे दुसरे काही आजार उद्भवतात. आपण फार खेळलं पाहिजे. मी स्कूलच्या प्रिन्सिपलला विनंती करेल की ते करतही असतील तरी मी विनंती करतो की त्यांनी खेळण्यासाठी एक तास दीड तास रोजचा विद्यार्थ्यांना दिला पाहिजे, जेणेकरून तब्येत, आयुष्य वाढेल का नाही माहीत नाही, पण तब्येत, जे काही आयुष्य तुम्ही जगताल ते एकदम क्वालिटी लाईफ जगताल. त्यामुळं सगळ्यांनी खेळलं पाहिजे आणि चांगला आहार ठेवला पाहिजे.
विशेष म्हणजे प्रत्येकाने दातांचं आरोग्य कसं ठेवावं या संदर्भात डॉक्टर लोढा यांनी अधिक माहिती दिली आहे. तसेच या शाळेचे कौतुक करत सर्वांना शुभेच्छा दिल्या.
Right from the last molar, इसे हम मोलर बोलते हैं, right from the last molar ऊपर साइड, लेफ्ट राइट साइड से पूरा यहां से आपको दूसरे साइड तक जाना है और सिमिलरली हमको ऊपर के दांत भी ब्रश करना है, जो कि टफ रहता है लेकिन करना है. और हम टंग भी हमें साफ करनी है, क्योंकि यही एक जरिया है, यही एक रास्ता है जो तुम्हारे पेट में बाकी बीमारियां लेके जा सकता है. जैसे कि देशमुख सर ने बना बोला है कि बी हेल्दी, अगर यही आपका अच्छा नहीं रहा तो पेट में गड़बड़ होने वाली है.
तो मैं यही चाहता हूं कि यहाँ पर आपको टूथब्रश अच्छे से दो मिनट करना है और फिर स्कूल आना है, ठीक है। अब बहुत सारे पेरेंट्स हमको बोल देते हैं कि हमें कौन सा टूथपेस्ट यूज करना चाहिए, हमें ब्रश कैसा यूज करना चाहिए। तो सर हमें फ्लोरिडेटेड टूथपेस्ट यूज करना चाहिए. बच्चों का एक अलग सा ब्रश आता है मार्केट में, बहुत अच्छे से अवेलेबल है. There are so many companies कि उसके टूथपेस्ट भी इजीली अवेलेबल है, like Kidodent and Cheeriogel. I am not promoting any company, but I am just saying कि आपके उम्र के चौदह साल तक ये ब्रश होना चाहिए.
विशेष म्हणजे शाळेच्या अकराव्या वर्धापन दिनाचा आनंदोत्सव हा केक कापून साजरा करण्यात आला आहे. विद्यार्थ्यांना देखील कप केकचे वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थित असलेले प्रकाश गोपळ यांनीही अधिक माहिती देत सर्वांचे अभिनंदन करत शुभेच्छा दिल्या.
शाळेचा अकरावा वर्धापन दिवस या ठिकाणी अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये साजरा करत आहोत साजरा करत आहोत. आता मागे जर आपण शाळाची स्थापना आता सांगितल्याप्रमाणे दोन हजार तेरामध्ये झाली, त्यावेळेस जर सुरुवातीपासून ते आतापर्यंत शाळेचा प्रवास अतिशय प्रगतीने होत आहे. शाळेचं कॅम्पस, शाळेची अशी भव्य दिव्य बिल्डिंग या ठिकाणी उभारलेली आहे. तसंच उच्च दर्जाचं शिक्षण या शाळेतून विद्यार्थ्यांना मिळत आहे. आम्ही भरभरून अशा शुभेच्छा देतो. शाळेची अशीच प्रगती यापुढे राहील अशीच मी सर्व संचालक मंडळ आणि उपस्थित सर्व शिक्षक वर्ग सर्वांना शुभेच्छा देतोय.
या शाळेने कमी कालावधीत अतिशय उंच भरारी घेतली असून या शाळेविषयी अधिक माहिती प्राध्यापक सुनील साळुंके यांनी दिली आहे. हा अकरावा vardhapan din आनंदोत्सवाने साजरा करण्यात आला आहे. यावेळी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्राचार्य, उपप्राचार्य तसेच शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी हा कार्यक्रम यशस्वी करण्यास सहकार्य केले व शाळेचा हा अकरावा vardhapan din अतिशय उत्साहात संपन्न झाला आहे. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.